तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
रेतीमाफियांचा उच्छाद, जळगाव जामोदच्या सातपुड्यात नदी नाल्यांची लूट सुरूच. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांतील जंगल परिसरात अवैध रेती उत्खननाने गंभीर स्वरूप धारण केले असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे रेती माफियांचे मनोबल दिवसेंदिवस वाढत आहे. नदी व नाल्यांमधून खुलेआम रेती काढून तिची चांदी केली जात असून पर्यावरणासह स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सातपुडा जंगलातील अनेक लहान मोठ्या नद्या व नाल्यांमध्ये बाहेरगावाहून आलेल्या ट्रॅक्टरद्वारे मोठ्या प्रमाणात रेती काढली जात आहे. या रेती काढण्यासाठी नदीपात्रात खोल खड्डे करण्यात आले असून त्यामुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह बदलत आहे. काही ठिकाणी तर नदी अक्षरशः मृतप्राय झाल्याचे चित्र दिसून येत आहे. स्थानिक ग्रामस्थ व शेतकरी यांनी वारंवार रेती काढणाऱ्यांना हटकले असता तुम्हाला जे करायचे आहे ते करा, आमचे कोणीही वाकडे करू शकत नाही, अशी उर्मट उत्तरे मिळत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. यामुळे गावक्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून कोणीही उघडपणे विरोध करण्यास धजावत नाही. या भागातील अनेक शेतकऱ्यांना दैनंदिन कामासाठी नदीपात्र ओलांडून जावे लागते. मात्र रेती उत्खननामुळे तयार झालेले खोल खड्डे, असमतोल जमीन आणि पाण्याचा अचानक वाढलेला प्रवाह यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. काही शेतकऱ्यांना शेतीकडे जाणेही अवघड झाले असल्याची व्यथा त्यांनी व्यक्त केली आहे. महसूल विभागाची उदासीनता की रेती माफियांचे साटेलोटे. सातपुडा परिसरातील अवैध रेती उत्खनन अनेक महिन्यांपासून सुरू असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. असे असतानाही महसूल विभाग, वनविभाग व पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याने संशय व्यक्त केला जात आहे. कधीकधी एखादी कारवाई झाल्याचे दाखवले जाते, मात्र ती केवळ कागदोपत्रीच असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. रेती माफियांनी जंगलातील कच्चे रस्ते ट्रॅक्टरसाठी रुंद केले असून यामुळे जंगलातील जैवविविधतेलाही धोका निर्माण झाला आहे. वन्यजीवांच्या अधिवासावर याचा परिणाम होत असून पावसाळ्यात पूरस्थिती निर्माण होण्याची भीती पर्यावरणतज्ज्ञ व्यक्त करत आहेत.
स्थानिक नागरिक व शेतकऱ्यांनी जळगाव जामोद महसूल विभागाने या अवैध रेती काढणाऱ्यांवर कडक नजर ठेवावी अशी ठाम मागणी केली आहे. रात्रीच्या वेळी विशेष गस्त घालणे, ट्रॅक्टर जप्त करणे आणि दोषींवर कठोर कारवाई करणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त होत आहे. जर वेळीच कारवाई झाली नाही तर भविष्यात पाण्याची तीव्र टंचाई, शेतीचे नुकसान आणि पर्यावरणीय आपत्ती ओढवू शकते, असा इशाराही नागरिक देत आहेत. रेती चांदीसारखी महाग असली तरी तिच्या हव्यासापोटी निसर्गाची लूट थांबली पाहिजे, अशी भावना सर्वसामान्यांमधून व्यक्त होत आहे. सातपुडा परिसरातील हा प्रश्न केवळ अवैध रेती उत्खननापुरता मर्यादित नसून प्रशासनाच्या कार्यक्षमतेची कसोटी पाहणारा ठरला आहे. आता महसूल विभाग व संबंधित यंत्रणा नेमकी कोणती पावले उचलतात याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.